20 जुलैला तलासरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, हिरामण खोटरे, कमलेश वरखंडे यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की दोन व्यक्ती अवैधरित्या गांजा आणि अंमली पदार्थाची खरेदी विक्री करण्याच्या उद्देशाने तलासरी इभाडपाडा येथील तासकन हॉटेलजवळ येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद ठिकाणी जाऊन सापळा रचून छापा टाकला असता 38 वर्षे संतोष स्वाईन राहणार तलासरी सुतारपाडा आणि 24 वर्षे बापस्टिक धोडी राहणार खेरडी खाडीपाडा दादरा नगर हवेली यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडून 2.330 किलोग्रॅम वजनाचा गांजा सदृश अंमली पदार्थ तसेच रोख रक्कम, 2 मोबाईल आणि 2 मोटरसायकल असा एकूण 3,94,160 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 130/2025 NDPS कायदा 1985 ची कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंधे तसेच तलासरी पोलीस ठाणे करीत आहेत. ही कारवाई पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय गोरठ तसेच तलासरी पोलीस स्टेशन करत आहेत. News police reporter Ashraf Khan, Talasari.